विद्यार्थ्यांना प्रॅक्टिकल शिक्षण मिळणं गरजेचं आहे, श्रीराम दांडेकर यांचे प्रतिपादन. आजच्या विज्ञान युगाच्या काळात विद्यार्थ्यांना फक्त पुस्तकी शिक्षण न मिळता प्रॅक्टिकल शिक्षण मिळणं गरजेचं आहे, असे उद्गार रसायनी भागातील कोकुयो कॅमलिन कंपनीचे उपाध्यक्ष श्रीराम दांडेकर यांनी पेण तालुक्यातील खारपाडा येथे बोलताना काढले. हिराजी पाटील एज्युकेशन सोसायटीच्या खारपाडा पेण येथील माध्यमिक विद्यामंदिर विज्ञान प्रयोगशाळेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते.
आणि या शाळेतले चुणचुणीत विद्यार्थिनी विद्यार्थी या सर्वांबरोबर गप्पा मारताना मजा आली. हा जो आजचा कार्यक्रम झाला त्यानिमित्ताने मी या खारपाड्याच्या शाळेकरता शुभेच्छा देतो. मिनी सायन्स सेंटरचा भरपूर उपयोग इकडच्या शिक्षकांनी, विद्यार्थी विद्यार्थिनींनी आणि विद्यार्थी विद्यार्थिनींच्या पालकांनी करून घ्यावा अशी शाळेला विनंती आहे. धन्यवाद.
या कार्यक्रमात संस्थेचे संस्थापक सचिव हिराजी पाटील, अध्यक्ष शशिकला पाटील, कंपनीचे जनरल मॅनेजर अनिल खुलेकर, संस्थेचे उपाध्यक्ष लीलाधर पाटील, खजिनदार रमेश तांडेल, देवराम घरत यांच्यासह शिक्षक, पालक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. किरण बांधणकर, Sanwad Marathi live, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.